Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधून सर्वात मोठी बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गावरती कशेडी बोगदा ते परशुराम घाट दरम्यान महामार्गाच्या मधोमध आणि दोन्ही बाजूला दुतर्फा लावण्यात येणाऱ्या सुशोभीकरणाच्या झाडांच्या कामात मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळा झाल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल झाली असून उपजिल्हाधिकारी महसूल यांनी यासंदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत. उपविभागीय प्रांताधिकारी खेड आणि चिपळूण तसेच कार्यकारी अभियंता पेण आणि चिपळूण यांना या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी ते परशुराम घाट दरम्यान महामार्गाच्या मधोमध सुशोभीकरणाची झाडे तसेच वेलवर्गीय झाडे लावण्याचा ठेका एका कंपनीला देण्यात आला. मात्र गेली इतके वर्ष महामार्गाच्या मधोमध तसेच महामार्गाच्या दुतर्फा कोणत्याही प्रकारे झाडे लावलेलं पाहायला मिळत नाही. अगदी तुरळक ठिकाणी काही प्रमाणात झाडे लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र 50%हून अधिक भागात झाडेच निदर्शनास येत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महामार्गाच्या मधोमध ज्या ठिकाणी सुशोभीकरणाची झाडे तसेच वेलवर्गीय आणि कार्बन डायऑक्साईड घेणारी झाडे लावायची आहेत त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारची माती वापरण्याऐवजी डांबरी रस्त्याचा मलबा, मोठे दगड आणि मुरुम टाकल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी झाडे तर सोडाच, साधं गवत देखील उगवल्याचं पाहायला मिळत नाही. या संदर्भात रुपेश पवार या सामाजिक कार्यकर्त्यानं रत्नागिरी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली असून या कामात मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याची तक्रार त्यांनी दिली आहे. त्यानुसार रत्नागिरी जिल्हाधिकारी यांनी या तक्रारीची दखल घेत उपविभागीय प्रांत अधिकारी चिपळूण तसेच उपविभागीय प्रांत अधिकारी खेड आणि कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग चिपळूण आणि पेण या अधिकाऱ्यांना या संदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत.
आम्ही कलेक्टरांना तक्रार केली होती की झाडं का जगत नाहीत आणि याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, डांबराची आणि खराब माती आणि दगड गोटे टाकून इथे भराव केलेला आहे, त्याच्यामुळे इथे झाडं कोणत्याही प्रकारची जगणार नाहीत. यासाठी मी कलेक्टरांकडे तक्रार केली होती की याची ऑडिट व्हावं या संदर्भात. त्या निमित्ताने कलेक्टरांनी अर्जामार्फत या तक्रारी याची चौकशी करण्यासाठी महाड ऑफिस, भरणानाक्यातलं ब्लूम ऑफिस आणि पेन ऑफिस यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत.